जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत ह्या चकल्या, म्हणजेच ह्या एकदम नॉर्मल सॉफ्ट चकल्या आहेत. ह्या चकल्या खाण्यासाठी खूप खुसखुशीत आणि खमंग लागतात आणि ह्या आमच्या सासूबाईंची रेसिपी आहे. तर ही रेसिपी खूप आवडते लहान मुलांना आणि आमच्या घरात तर खूपच फेमस झालेली आहे. तर मी 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा आणि लसूण घेतलेला आहेत. 15 पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत. तर हे सगळं आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण आधी जिरे आणि ओव्या पूर्ण बारीक याची पूड करून घेणार आहोत आणि हे झाल्यानंतर मग आपण लसूण पण टाकून त्याचीही बारीक पूड करून घेणार आहोत, म्हणजेच पेस्ट याच्यामध्येच घालून वाटून घेणार आहोत. तर हे आपण सगळं टाकून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत आपण आणि नंतर याची पहिल्यांदा पूड करून नंतर यामध्येच लसूण घालून ह्याला पण बारीक करून घेणार आहोत. तर आपलं वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि लसूण पण वाटलेला आहे. तर आता हे असंच बाजूला ठेवणार आहोत आपण आणि यासाठी लागणार आहे आपल्याला गहू आणि ज्वारीचं पीठ. तर गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ आपण एक एक वाटी जर घेतलेली असेल तर अर्धी वाटी आपल्याला बेसनाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे सगळं एकत्र करून आपल्याला घ्यायचं आहे हे पीठ. आणि यामध्ये आपल्याला लागणार आहे हे जे आपण जिरीचं ओव्याचं मिश्रण होतं त्यामध्येच पाणी ओतून घेणार आहोत आणि 1 चमचा चटणी घेतलेली आहे आणि हळद घेतलेली आहे 1 चमचा, बारका 1 चमचा. आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ तर घालणारच आहोत, पण हे मध्ये मी कोथिंबीरची पावडर घेतलेली आहे वाळलेल्या आणि थोडीशी आपल्याला यामध्ये आणखीन थोडं मीठ ॲड करायचं आहे आणि कसुरी मेथी आहे. आणि यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आता पाणी, म्हणजे जे आपण जिरे ओवाचं पाणी घेतलं होतं ते पाणी मिक्स करून थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला हे सगळं पीठ असं तिंबून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. आणि हे तिंबत असताना मळत असताना इतका घमघमाट सुटतो याचा, इतका सुंदर वास येतोय लसूणचा आणि कोथिंबीरीचा, ते सगळा उत्तमातला उत्तम वास येतोय, जिरी ओवा आणि इतका खमंग वास सुटतोय. तर बनवल्यावरती तर किती वास सुटणार आहे. तर एकदम असं सॉफ्ट पीठ करून घ्यायचं आहे पातळ आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पीठ झालेलं आहे. तर आता आमच्या सासूबाईंनी शेवगा भरून घेतलेला आहे आणि आता सोडत आहेत. आता अशा पद्धतीने सोडलेलं आहे तेलामध्ये आणि तेल छान असं गरम झालेलं आहे.
आणि ते म्हणत आहेत की जरा पीठ आणखीन सैल करून घ्यायचं आहे, तर अर्धा कप पाणी आणखीन मिक्स करून सैल करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सैल करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही ह्याचं बॅटर अशा पद्धतीने बघू शकता की किती सैल केलेलं आहे. यामुळे आपल्या ह्या चकल्या खूप सॉफ्ट होतात. आणि हे बघा अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि याच्या छान आता मी पण भरत आहे हा शेवगा. आणि हा शेवगा भरल्यानंतर ना आपल्याला थोडीशी अंतर ठेवायचं आहे, म्हणजे हा दुसरा त्याच्यावरती बसला पाहिजे. आणि आता बघा तुम्ही किती सैल चाललाय, एकदम सैल अशा पद्धतीने. आणि मुलं तर बनायच्या अगोदरच वाट बघत बसतात. आणि आता हे तेलात उकळून असं छान हे होऊन असं वरी आलेलं आहे. तोपर्यंत याला हलवायचं नाही, जोपर्यंत हे तेलात असं छान तळून वरती येत नाही तोपर्यंत याला पलटायचं नाही. आणि आता पलटून छान खालची बाजू शेकलेली आहे, आता वरची पण बाजू पलटून शेकलेली आहे. आता ही काढून घेणार आहोत. तुम्ही बघा अशा पद्धतीचं जास्त वेळ आपल्याला हे तळून घ्यायचं नाही, ह्याचा कच्चेपणा पूर्ण गेला पाहिजे. आणि अशा पद्धतीने ह्याला तळून घ्यायचं आहे. आणि हे सॉफ्टच असतात, असं मऊच असतात, त्यामुळे याला म्हातारी माणसं आणि मुले खूप आवडीनं खातात. आणि ही जी चकली आहे ती सगळ्यांना खूपच आवडते. आणि ह्याचा घमघमाट जो आहे इतका पसरतो सगळीकडे की शेजारी पाजारीसुद्धा विचारतात काय केले. तर हे बघा आता दाखवायला सुद्धा राहिलं नाही, एक का दोनच राहिलेत चकल्या, सगळ्या संपल्यात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर तुम्ही एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सबस्क्राईब केल्यावरती तुम्हाला नोटिफिकेशन जाईल आणि तुम्हाला बघता येईल. तर व्हिडिओ आवडला.